गोरक्षण हिंदू धर्म प्रसार आणि सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेले रोहित पकारिया यांच्या विरोधात खामगाव उपविभागीय अधिकारी कार्यालयाकडून तडीपारीची नोटीस बजावण्यात आली आहे हा निर्णय अन्यायकारक आणि पूर्वग्रह दूषित असल्याचा आरोप करत सकल हिंदू समाज आणि विविध धार्मिक सामाजिक संघटनांच्या वतीनं याच निर्णयाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली गोमातेला राज्यमाताचा दर्जा दिला असताना यावा यासारखी शर्मेची बाब कुठली असू शकत नाही या कायदे पंडितांना हे चांगल्या प्रकारे माहिती आहे की तडीपार कुणाला केलं पाहिजे तडीपाराचे गुन्हे कशा प्रकारचे असतात जिथे समाजामध्ये अत्याचार ज्या ठिकाणी महिलांवर मुलींवर छेडखाण्याच्या बलात्काराचे प्रकार डकेतीचे प्रकार ज्या गुन्हेगारावर असतात आणि जो गुन्हेगार जेव्हा बाहेर निघतो तेव्हा दहशतीचं वातावरण समाजामध्ये निर्माण होतं अशा लोकांना कडीपारीचा विचार प्रस्ताव येत असतो परंतु हा गोरक्षक अतिशय निस्वार्थपणे प्रामाणिकपणे गोमाता वाचवण्याचं गोरक्षणाचं काम करतो आहे आणि त्याच्यावर अशा प्रकारचा कडीपारीचा हा प्रस्ताव येतो आहे अतिशय दुखात घटनांनी म्हणेल विश्व हिंदू परिषद म्हणून सुद्धा या घटनेचा या ठिकाणी निषेध करतो